नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. बघा, आज आपण जे काही चालू घडामोडीची सिरीज चालू केलेली आहे त्यातलं आपलं आज तिसरं लेक्चर आहे. किती क्रमांकाचं लेक्चर आहे? तर तिसऱ्या क्रमांकाचं आज आपण लेक्चर बघतो आहोत. तर बघा, जे दुसरं लेक्चर झालं होतं आपण, त्यामध्ये मी तुम्हाला प्रश्न दिलेला होता की 76व्या प्रजासत्ताक दिन 2025चे प्रमुख पाहुणे कोण आहेत? 2025ला कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे आपला प्रश्न मी विचारलेला वेगळा आहे, पण त्यावरही बघा विचारला जाऊ शकतो की 2025ला कितवा प्रजासत्ताक दिन साजरा झाला, तर 76वा. आणि मग ह्या 76व्या प्रजासत्ताक दिनाला प्रमुख पाहुणे कोण होते, ह्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केलं आणि ते योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो हे आपल्या 76व्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते 2025चे. नेक्स्ट, अखिल भारतीय मराठी महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? बघा, हा प्रश्न आहे ना आपल्याला कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे, कारण आपल्याला कधी कधी विचारलं जातं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, मग त्याच्यामध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं की 98वे संमेलनाचे अध्यक्ष कोण किंवा 99वे संमेलनाचे अध्यक्ष कोण. पण याचं सेंटेन्स स्ट्रक्चर बघा, पहिले प्रश्न काय विचारलेला आहे. इथे विचारले अखिल भारतीय मराठी महामंडळाचे अध्यक्ष, आणि कधी विचारलं जातं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, इथे महामंडळाचे म्हटलंय आणि पर्याय दिलेला आहे उषा तांबे, डॉक्टर तारा भवाळकर, मिलिंद जोशी आणि चौथा पर्याय दिलेला आहे यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महामंडळाचे अध्यक्ष विचारलंय तर त्याचं उत्तर आहे मिलिंद जोशी. पण जर आपल्याला विचारलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, पहिले अध्यक्ष जर विचारलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष म्हटलं तर ते आहे आपले म गो रानडे. आणि अलीकडेच बघा जे 98 आपलं साहित्य संमेलन झालं त्याचे अध्यक्ष आहे आपलं पर्याय क्रमांक 2 जे डॉक्टर तारा भवाळकर, डॉक्टर तारा भवाळकर जे 2025 ला दिल्ली येथे पार पडले. आणि आता जे येणार आहे 99 तर त्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचे अध्यक्ष आहे विश्वास पाटील आणि हे भरणार आहे सातारा या ठिकाणी. हे संमेलन कुठे भरणार आहे? सातारा या ठिकाणी नियोजित आहे, जे 99 संमेलन होणार आहे. हे संमेलनाचे अध्यक्ष आहे आणि आपल्याला विचारलेल्या प्रश्नामध्ये अखिल भारतीय मराठी महामंडळाचे अध्यक्ष. प्रश्न व्यवस्थित पूर्णविराम येईपर्यंत वाचायचा आहे, म्हणजे आपल्याला प्रश्नाचा अर्थ पटकन लक्षात येतो. नेक्स्ट, 2025च्या आशियाई हॉकी स्पर्धेत भारताने अंतिम फेरीत कोणत्या देशाचा पराभव करून कितव्यांदा विजेतेपद मिळवलं आहे? तर चौथ्यांदा. आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, इथे चौथ्यांदा विजेतेपद मिळवलंय, असंही विचारलं जाणार की भारताने अंतिम फेरीत कोणाचा पराभव करून कितवा विजय मिळवला. आता इथे कोणाचा पराभव केला आहे? तर पर्याय दिले बघा, चीन, जपान, दक्षिण कोरिया आणि नेदरलँड. तर इथे कोणाचा पराभव केला? दक्षिण कोरियाचा, पर्याय क्रमांक 3 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. पण असं विचारलं तर दक्षिण कोरियाचा पराभव करून भारताने कितव्यांदा विजेतेपद मिळवलं, तर त्याचं उत्तर काय येणार आहे? चौथ्यांदा. ओके, जे काही चौथ्यांदा आहे ते विजेतेपद मिळवलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट, ऑगस्ट 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय सौर आघाडी 107वा सदस्य देश कोण बनला? जे काही आपला ऑगस्ट 2025 ला आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये समाविष्ट झालेला 107व्या क्रमांकाचा देश कोणता? मग आता इथेही प्रश्न पुन्हा आपल्याला उलटा विचारला जाऊ शकतो. आता अगोदर ह्या प्रश्नाचं उत्तर बघूया. तर 107वा क्रमांकाचा कोण होता? माल्दोवा, सर्बिया, युक्रेन की आर्मेनिया? तर बघा, याचं अचूक उत्तर आहे माल्दोवा. मग प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, माल्दोवा हा कितव्या क्रमांकाचा देश आहे? तर त्याचं उत्तर काय येणार आहे? 107वा सदस्य देश. मग याच्याच विषयी आपण अजून बघणार आहे की या संस्थेची स्थापना कधी झाली. बघा, 30 नोव्हेंबर 2015 ला काय झाली स्थापना. मग याचं मुख्यालय कुठे आहे? तर गुरुग्राम या ठिकाणी हरियाणा या राज्यामध्ये आहे. स्थापना झाली 30 नोव्हेंबर 2015, मुख्यालय आहे गुरुग्राम हरियाणा. बघा, 107वा देश कोणता आपण जस्ट बघितलं, त्याचं उत्तर होतं माल्दोवा. आणि तो कधी सदस्य देश झाला? ऑगस्ट 2025. मग ऑगस्ट 2025 मध्ये सदस्य होणारा देश माल्दोवा कितवा? 107वा. मग आपल्याला लागलीच त्याच्या अगोदरचा विचारला जाऊ शकतो की 106वा सदस्य देश कोणता आणि तो कधी सदस्य देश बनला? तर याचं उत्तर आहे 2024, नोव्हेंबर 2024. आणि कोणता देश? तर त्याचंही उत्तर आहे आर्मेनिया. हा देश 106वा नोव्हेंबर 2024 मध्ये सदस्य देश बनला. नेक्स्ट, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? पर्याय दिलेले आहे बघा, सुधा मूर्ती, नरेंद्र मोदी, नितीन गडकरी आणि चौथा पर्याय दिलेला आहे देवेंद्र फडणवीस. तर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आला 1 ऑगस्ट 2025. 1 ऑगस्ट रोजी हे पुरस्कार वितरित केले जातात आणि तो मिळाला नितीन गडकरी यांना. बघा, मग पर्यायामध्ये आपल्याला अजून सुधा मूर्ती नाव दिसतंय, नरेंद्र मोदी आहे, देवेंद्र फडणवीस आहे. तर आपल्याला याच्याविषयी माहिती बघूया अजून आपण.
बघा, नितीन गडकरी जे आहे ते केंद्रीय परिवहन मंत्री आहेत. कोण आहेत ते? केंद्रीय परिवहन मंत्री. आणि त्यांना पुरस्कार 1 ऑगस्ट 2025 ला देण्यात आला. प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की 1 ऑगस्ट 2025 ला नितीन गडकरी यांना जो पुरस्कार देण्यात आला ती कितवी आवृत्ती होती? तर त्याचा आन्सर येणार आहे 43वी आवृत्ती होती. मग आपल्याला 43वी आवृत्ती नितीन गडकरी यांना दिली हे माहिती आहे, पण आपल्याला असंही विचारलं जातं की 42वी विजेती कोण आहे किंवा कोणाला देण्यात आला, तर तो देण्यात आला होता सुधा मूर्ती यांना 2024. मग 41वा कोणाला? नरेंद्र मोदीजी यांना 2023. बघा, म्हणजे 2025 मध्ये नितीन गडकरी यांना, 2024 मध्ये सुधा मूर्ती यांना आणि 2023 मध्ये कोणाला मिळाला तर नरेंद्र मोदीजी यांना. मग ह्या पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर या पुरस्काराची सुरुवात 1983 मध्ये झाली. आपल्याला सुरुवात मिळाली आहे. मग प्रश्न पुन्हा तयार होतो की हा पुरस्कार मिळविणारी पहिली व्यक्ती कोण? कोणता? राष्ट्रीय लोकमान्य टिळक पुरस्कार मिळविणारी पहिली व्यक्ती कोण? तर ती आहे SM Joshi यांना पहिला लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. मग हा पुरस्कार कोणाच्या द्वारे देण्यात येतो? तर त्याचा आन्सर आहे लोकमान्य टिळक स्मारक संस्था पुणे यांच्याद्वारे हा पुरस्कार देण्यात येतो. तो 1 ऑगस्ट ला देण्यात येतो. चलो नेक्स्ट. बघा, आपले जे काही चालू घडामोडी आपण शिकवतोय ते ह्या चालू घडामोडींच्या डीपमध्ये जर आपल्याला नोट्स पाहिजे असतील किंवा अदर जे टॉपिक डिटेलमध्ये आपण शिकवले जातात, इथे जसं प्रश्नांच्या स्वरूपात घेतलं जातं तसं तिथे आपण डीपमध्ये टॉपिक पण घेतले जातात. त्याच्यामध्ये 2025च्या सर्व 2025 जानेवारीपासून ते भरती होईपर्यंतच्या सर्व चालू घडामोडी आपण याच्यामध्ये अपडेट करणार आहोत. ह्या सर्व ज्या काही चालू घडामोडी आहे त्या सर्वांच्या PDF स्वरूपात आपण इथे नोट्स उपलब्ध करून देणार आहोत. या बॅचमध्ये 800 प्लस वन लाईनर क्वेश्चन आपण ह्या बॅचमध्ये देतो आहोत. अजूनही प्लस आहे, हे ऑलरेडी आपण अपलोड केलेले आहेत आणि रोज आपण नवनव्याने त्याच्यामध्ये अजूनही प्रश्न अपलोड करतो आहोत. महत्वाचे IMP टॉपिकचा यामध्ये समावेश आहे. हे सर्व करत असताना आपण प्रयत्न करतोय तर ह्या परीक्षेमध्ये आपला चालू घडामोडीवरचा एकही मार्क जाऊ देणार नाही याची खात्री देणारी ही एकमेव बॅच आहे. आपली जर ही बॅच आपल्याला घ्यायची असेल तर ऑफर प्राइस आहे 49 रुपये. जर तुम्हाला एकही मार्क जाऊ द्यायचं नसेल, चला तर मग निश्चित आपला प्रवेश करा आणि ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधा 8329603029.
मग आपला पुढचा प्रश्न आहे, 26 जुलै 2025 रोजी कारगिल विजय दिनानिमित्त शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात आले? आता इथे आपल्याला 26 जुलै 2025चं जे काही तारीख दिले बघा, याच्यामध्येच आपल्याला अजून एक प्रश्नाचं उत्तर मिळतंय की 26 जुलै हा कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? तर कारगिल विजय दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्याला दिनविशेष परीक्षेला 1 मार्कला हमखास येतात. जसं अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण बघितलेलं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, तसं आता इथे आलंय 26 जुलै कोणता दिन विशेष आला आहे? कारगिल विजय दिन. तर या दिनानिमित्त शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी सुरू करण्यात आलेलं पोर्टल. पर्याय दिलेले आहेत वेब श्रद्धांजली, राष्ट्र श्रद्धांजली, ई श्रद्धांजली आणि भारत श्रद्धांजली. तर ते पोर्टल सुरू केलं ते कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक 3 ई श्रद्धांजली. मग हे पोर्टल जे आहे तर कारगिल विजय दिन म्हणजे युद्ध कोणाच्या दरम्यान होतं? भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या दरम्यान सुरू असलेलं युद्ध कधी? तर मे ते जुलै 1999ला जे युद्ध झालं आणि 26 जुलैला जे थांबलं तेव्हा 26 जुलै कारगिल विजय दिन तेव्हापासून साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, निसार उपग्रह प्रक्षेपण भारत आणि कोणत्या देशांची संयुक्त मोहीम आहे? बघा, निसार हा आहे ना एक संयुक्त मोहीम आहे. तर हा निसार उपग्रह जो आहे तो भारताबरोबर अजून कोणता देश आहे? पर्याय दिलेले आहेत युरोपियन युनियन, रशिया, अमेरिका आणि जपान. तर भारतासोबत अमेरिका या देशाची ही संयुक्त मोहीम आहे. कोणती? निसार. बघा, याच प्रश्नाविषयी अजून बघूया आपण. भारत आणि अमेरिकेची संयुक्त मोहीम आपल्या प्रश्नाचं उत्तर. मग याचं प्रक्षेपण कधी झालं? तर बघा, प्रक्षेपण 30 जुलै 2025. आपल्याला तारीख लक्षात ठेवायची, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असतात, आपल्याला कधी कधी तारीख दिली जाते आणि विचारलं जाईल तर कोणत्या दोन देशांनी संयुक्त म्हणजे जे संयुक्त मोहीम होती ती या तारखेला झाली, तर मग 30 जुलै 2025. मग त्याचं नाव बघा, जे काही अपर्चर आहे radar, NASA ISRO synthetic aperture radar. आणि याचं ठिकाण काय असं विचारलं तर उत्तर आहे बघा सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा या ठिकाणाहून याचं काय करण्यात आलेलं होतं? प्रक्षेपण. नेक्स्ट, नुकतेच शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचे निधन झाले. बघा, जयंत नारळीकर यांचं निधन झालंय, त्यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला होता? बघा, छान प्रश्न विचारले आपल्याला. आपल्याला माहिती आहे जे काही साहित्यिक असतात, लेखक असतात, मोठे मोठे व्यक्ती असतात त्यांना पुरस्कार दिले जातात. खेळाडू असतील, लेखक असतील, कवी असतील, समाजकार्य करणारे असतील, कला, अभिनय या क्षेत्रातले व्यक्तींना पुरस्कार दिले जातात. तर इथे विचारलंय की जयंत नारळीकर हे जे काही लेखक होते त्यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला? पर्याय दिलेले आहेत पद्मभूषण, पद्मविभूषण, तिसरा पर्याय साहित्य अकादमी आणि चौथा पर्याय दिलेला आहे वरीलपैकी सर्व. तर जयंत नारळीकर यांना पद्मभूषण, पद्मविभूषण, साहित्य अकादमी हे तीनही पुरस्कार मिळालेले होते. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. बघा, त्यांच्याविषयीच माहिती बघू आपण. हे कोण होते जयंत नारळीकर? तर एक प्रसिद्ध भौतिक खगोलशास्त्रज्ञ व साहित्यिक होते ते. ओके, मग त्यांचा एक प्रसिद्ध सिद्धांत होता, त्या सिद्धांताचं नाव काय असं विचारलं तर त्याचा आन्सर येतंय होयल नारळीकर सिद्धांत. जयंत नारळीकरांचा प्रसिद्ध सिद्धांत कोणता? तर होयल नारळीकर सिद्धांत. त्यांनी लेखन केलेलं साहित्य कोणकोणतं? तर बघा, कृष्णविवर, अंतराळातील भस्मासूर आणि यक्षांची देणगी हे त्यांचं साहित्य आहे. आपल्याला अजून एक प्रश्न या परीक्षेत बघा परीक्षांमध्ये विचारला जातो की लेखक आणि त्यांचं आत्मचरित्र किंवा लेखक आणि त्यांनी लिहिलेली महत्वाची गाजलेली पुस्तकं. तर इथे आपल्याला आत्मचरित्र बघायचंय. तर जयंत नारळीकरांचं आत्मचरित्र कोणतं आहे? चार नगरातले माझे विश्व. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचं नाव चार नगरातले माझे विश्व. आणि ह्याच आत्मचरित्राला कोणता पुरस्कार मिळाला? साहित्य अकादमी पुरस्कार. आणि तो कधी मिळाला? तर 2015 मध्ये. महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे, नोट डाऊन करून ठेवायचा आहे की 2015ला साहित्य अकादमी पुरस्कार जयंत नारळीकर यांच्या कोणत्या पुस्तकाला मिळाला? तर त्यांचं आत्मचरित्र आहे चार नगरातले माझे विश्व. पद्मभूषण त्यांना मिळाला 1965 मध्ये, पद्मविभूषण मिळाला 2004 मध्ये, तसाच त्यांना महाराष्ट्र भूषण हा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. कोणाला? जयंत नारळीकर यांना. नेक्स्ट, जगातील सर्वात अद्वितीय आणि नवीन रक्तगट जो काही CRIB रक्तगट आहे तो प्रथमच कोठे शोधण्यात आला? बघा पर्याय दिले, जगातील सर्वात अद्वितीय आपल्याला माहिती A B, AB, O positive, O negative किंवा A plus, A negative असेल, असे रक्तगट आपल्याला माहिती आहे. पण या व्यतिरिक्त आपल्याला एक अद्वितीय आणि नवीन रक्तगट मिळाला आहे तो म्हणजे CRIB रक्तगट. हा कोठे शोधण्यात आला आहे पहिल्यांदाच? पर्याय बघा, Paris France, Kolar Bharat, London United Kingdom आणि चौथा पर्याय दिलेला आहे मिलान इटली. तर हा रक्तगट भेटलाय भारतामध्ये कोणत्या ठिकाणी? तर कोलार या ठिकाणी भेटलाय. मग भारतामध्ये जे कर्नाटक राज्य आहे, कोणतं? कर्नाटक राज्यामधील कोलार या ठिकाणी एक 38 वर्षीय महिलेचा हा रक्तगट आहे जो पहिल्यांदाच मिळून आलेला आहे. 38 वर्षीय महिला, हिचा रक्तगट आहे CRIB, हा आहे भारतातला.
नेक्स्ट, उपराष्ट्रपतीपदी निवड झालेले CP Radhakrishnan. बघा, ज्यांची नव्यानेच नियुक्ती झालेली, ज्यांनी 12 सप्टेंबर 2025 ला उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली, यांच्याविषयी प्रश्न विचारलाय आपल्याला की त्यांनी त्यांचं महाविद्यालयीन जीवनात कोणत्या खेळात चॅम्पियन होते? कोण? CP Radhakrishnan. महाविद्यालयीन जीवनात कोणत्या खेळात चॅम्पियन होते? पर्याय दिलेले आहेत क्रिकेट, टेबल टेनिस, बुद्धिबळ आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लवकरात लवकर कमेंट करा. आपण पुन्हा अशाच नवीन प्रश्नांसह पुढच्या सिरीजमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.